मित्रांनो, आता आपण जातोय मासे आणायला. Mayraला खूप दिवस कर्ली मासा खायचा होता, तो आता कर्ली मासा आणायला आपण जातोय वरवड्यामध्ये. पुढे तुम्ही व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ Mayraच्या चॅनलवर येईल, त्याच्यामुळे वाईट वाटून घेऊ नका. आपल्या पण चॅनलला येईल नंतर व्हिडिओ.
इकडे आपल्याला खाली जायचं आहे. हे चाललेत पुढे, बघूया कुठे घेऊन जात आहेत. मी इकडे पहिल्यांदाच आली आहे. इकडे सगळ्या बोट्स वगैरे लागलेले आहेत. इकडे सुकी मच्छी घातलेली दिसते. सुकी मच्छी, बळे, सुके बळे. हा, इकडे मच्छी, हे मच्छीचा टेम्पो आलाय.
झाला काय?
ये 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 मरू दे. ये तो हे शिंक्या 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 बघ दाच्यात मधो.
तुमच्या घे पाचशे रुपयाचे मस्त पैकी.
शिंक्या.
आलो आलो आलो, ये ये ये. नाही माझी गाडी आहे ना.
हो, मोठा मासा कोणता आहे? हा वाला शिरकोला.
मोठा तो शिरकोला आहे. सुरी पण ना, पाट पण नाही.
वॉलेट दे. ऐक.
चिमटा ते चांगला काय?
सोडायचा आहे. सोडवलेला होता तेवढा बंद सगळा आहे. काय किती होते ते बघता.
तुला मावरा नाही घेतला? तुला मावरा
काय नाही घेतलं. काय होता तो सगळा आणला.
तुला घे म्हणत ना बघ.
नाही घेतला पाच किलो माझा.
ते आहे.
काय करणार?
घे घे घे, उरतील तुला, उरतील घे.
मला
आता करू घे.
चार चार किलो दहा किलोचं माप टाक.
त्याला कविताला पाच किलो हवाय ना?
पाणी दे त्याच्यात.
तसं आहे, दिसा तडाय दे, कुठं दिसा तडाय दे.
ए बुटा दिसता का नाही? झाले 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 घे.
चालेल घे.
पाणी आले काय हाताला लागेल हाय चालू
ते चिंगल्या चढाव.
देसाई बांधून गेली वहिनी, देसाई बांधून गेली.
सोडायचा. नेला ना?
हे पण हे सिंदुराचा लागला का?
हम्म हम्म
सुरमई काढला काय?
करलं नेऊ काय वैशू?
नाही नाही नाही, त्याला करले हवे ना जरा, तुम्हाला करली पाहिजे ना जरा.
कापणार कोण?
बोलया वेल ना.
देवीची
कापणार आहे आम्ही कधी कट नाही केली आहे. ते कापतानाच व्हिडिओ.
तुमच्या
ना त्याला पाच किलो. हा सावका सावकाश बाय.
ह्या सुका आहे ना तुला?
नको तुला ठेव.
ते घेता नाही याच्यात.
आता त्याचा मला खेळ घे. ह्या दिवसात होत हे ह्या दिवसात.
बघ कसे कट करतात तिरके.
बरोबर आहे खोबरा खोबरी थोडी बरोबर आहे काय? हा, हे बघ, थोडी बघ.
हा हा
बरोबर आहे, घे, बाकी तुझं काम कर. घे तू तसाच का
आम्हाला नाही माहिती कर्ली कशी साफ करतात.
घे तसाच. ते सौंदाडे होते तीन किलो, ते तीन तीन किलो.
कधी आधी हवाय तुला?
हे वजन केला, हे वजन केलेलं असतंय.
कविता आधी हवाय का?
तीन तीन किलो टाक, सहा किलो आहे.
कविता आधी हवाय तुला? वहिनी काय चिंते द्या पाच किलो.
मी पण दे.
ती तशी चालेल ठेवणार एवढं सोपणार नाही. ती जागा किती आहे ना? माझा ना धुमत ते बाई बघू.
काय वेळ वेस्ताची तिकडनं आणून चार थैले घेतलं मी.
घे.
काय चल चल घे सहा किलो.
कविता, हे भाजी किती देव दहा किलो? चिंते किती दे दहा किलो?
नको दहा किलो. काय जमालं माझं राहिले ते उद्या नेऊ पाच किलो.
दम नाही का? हम्म, घे.
बड्डेच्या दिवशी बिचारा आजारी पडलेला.
ह्या सगळ्या मच्छीवाल्याच आहेत ना? चालल्या आहेत गावात थोडे थोडे घेऊन. ते किरकोळ घेत असतील ना? ही लोक थोडे थोडेच घेत असतील ना? पाचशे हजार.
हे मी कालवणासाठी साहित्य घेतलेलं आहे. हे हे मी पाच ते सहा बेडगी मिरच्या घेतल्या आहेत, एक वाटी खोबरं घेतलं आहे, एक चमचा हळद, धना पावडर घेतली आहे, बडीशेप घेतली आहे, दोन चिरपळं घेतली आहेत, कोथिंबीर घेतली आहे, लसूण, आलं, दोन टोमॅटो. हे सर्व मी मिक्सरला वाटून घेणार आहे. आपलं वाटण मस्त बारीक वाटून झालेलं आहे. कलर देखील खूप छान आलेला आहे. आमची माऊ वाट बघते, फिश कधी साफ करतोय. नुसतं म्याव म्याव चाललंय. चल आता करायचंच आहे, चल तुला थोडंसंच देणार, जास्त नाही देणार आहे. ये माऊ ये ये लवकर, चल चल जाऊया. आली आली आली.
हे बघ, आपण कर्ली तिकडे कट करून घेतलेली होती, पाण्यात टाकून जरा धुवून घ्यायची, धुवून घेऊया. आणि काही सौंदाळे घेतले ताजे. मासा ताजा आहे हे ओळखायचं सगळ्यात सोपं. पाण्यात टाकलात की तो खाली गेला पाहिजे.
हां, मला नाही माहिती होतं.
अरे मला सांग.
मला लाल लाल शेकरं असतात ते बघायचं हे माहिती.
हे बघा, हे बघा
थांबा. हम्म, ताजे
शेकरा बघा, हा बघा लाल.
एकदम फ्रेश. माऊ थांब,
थांब दे ना तुला, हे घे. हिला लांब ठेव, तिथे राह.
हे बघ इकडे.
हे बघ, हे बघ, फालतू बायाला एक जरी लागली बस झाली. थांब ग, हे घे.
झाले का साफ?
स्वच्छ धुवून घेतोय फक्त.
कट करून झाले सगळे.
उरलेली घाण आहे ती फक्त ही साफ करून घेतो.
मांजर गेली आता कोंबडी. हा आमचा फायटर.
छत्तीस फुटापासून काळीतरी आहे खालपर्यंत.
माशांना आपण मसाला लावून घेऊया. हे सर्वात प्रथम मी मीठ टाकते ह्याच्यावर. कर्लीला पण आताच मसाला लावून घेणार आहे. हे मी बाजूला ठेवले आहेत, ते कालवणासाठी काढलेले आहे. हळद लावूया. हा मालवणी मसाला आहे, दोन चमचे याच्यात टाकते मी. लास्टला आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. ही आलं लसूण पेस्ट आणि हा आगळ,
कसला आगर?
कोकम आगळ.
कालवणाच्या माशांमध्ये कोकण आगर नाही टाकत.
नाही, त्याला कोकमं टाकायची अख्खी, नाहीतर हां
ही ही टाकलेली आहे ती अशी, नाहीतर काय होतं?
नाहीतर आगळचा कलर येणार को ह्याला कालवणाला लाल लाल. आता
कोकण यातली ठेवली आहे, मग काढून त्यातलीच घेतलं बघ आता.
आता माशांना पूर्ण हा मसाला लावून घेऊया. पंधरा ते वीस मिनटं मी ठेवणार आहे चांगला मसाला लागायला.
हे मी दोन लसूण घेतले आहेत कालवणाच्या फोडणीसाठी, हे ठेचून घ्यायचे आहेत. हे बघा, ठेचून घेतले आहे. पाणी सुकू दे. आपला आपला चांगला. आता मी तेल टाकते याच्यामध्ये. तेल गरम झालं की त्यामध्ये लसूण टाकायची आहे. ही लसूण आपल्याला पूर्ण लाल व्हायला द्यायची आहे. तर आपली लसूण लाल झाली आहे. तर त्याच्यामध्ये कालवण्यासाठी जे फी मासे ठेवले आहेत ते मी टाकते. मस्त तर असा आवाज आला.
आता यामध्ये मी वाटण ॲड केलेलं आहे.
बस.
हे सगळं वाटून आपण मिक्सरचं भांडं धुवून घेऊन टाकणार त्याच्यामध्ये. हे कालवण आपल्याला सात आठ मिनटं शिजवायचं आहे. चांगली उकळी आली की गॅस बंद करायचा, नाही तर मासे जास्त शिजतात आणि ते कुस्करले जातात.
मी वाटणामध्ये सहा पाच ते सहाच मिरच्या घेतल्या होत्या, तुम्ही जास्त पण मिरच्या घेऊ शकता. आता पुन्हा एकदा मी जरा टोप हलवून घेते, कारण मासे खाली टाकले ते चांगले शिरले पाहिजे, वाटण लागलं पाहिजे. अजून थोडं पाणी जाईल त्याच्यामध्ये.
जरा जरा शेवट कर.
आता याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी ॲड करणार आहे, कारण थंड पाणी ॲड करते आहे. थंड पाणी टाक टाकल्यामुळे जास्त होतं. थंड पाणी टाकल्यामुळे कुकिंग त्याची थांबते, त्यामुळे थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि टेस्ट देखील बदलू शकते. तुम्हाला पातळ हवं आहे ना अजून? हे बघा, टाकते, दाखवू नका, टाकते ते. आता मी याच्यामध्ये मीठ ॲड करते थोडं, टाकलं होतं मी थोडं, आता थोडं टाकते. आता पुन्हा एकदा मी हलवून घेणार आहे टोप. आत्तापासूनच पाहू शकता मस्त कलर आला आहे. आता उकळी येईल त्याला थोड्या वेळात. तर मंडळी, आपल्या कालवणाला सात ते आठ मिनटं झालेली आहेत. आता ते आपण शिजलं आहे की चेक करूया. हे चेक कसं करायचं, तर कालवणामध्ये आपण जे डोकं टाकलं आहे त्याचा डोळा बाहेर येतो. त्याचा डोळा बाहेर आला की आपण समजायचं की कालवण शिजलं आहे. हे बघा, त्याचा डोळा पूर्ण पांढरा झाला आहे, म्हणजे कालवण शिजलेलं आहे. पूर्ण सात ते आठ मिनटं लागली कालवण शिजायला. आता याच्यानंतर मी मासे फ्राय करणार आहे. मासे फ्राय करण्यासाठी मी तांदळाचं पीठ आणि रवा हे घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि मसाला ॲड करणार आहे. हे बघा, मीठ मसाला ॲड केला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेते. आता मी मच्छी तळायला घेते. पहिली मी कर्ली तळणार आहे मस्त. मला भरपूर दिवस कर्ली खायची होती. आज आम्ही त्याच्यासाठी खास वरवड्यामध्ये जाऊन कर्ली आणली आहे सकाळीच. या पिठामध्ये लोळसून घ्यायची आहे आणि मग तेलामध्ये सोडायची आहे.
तेल जरा गरम होऊ दे, पाणी राहिलं वाटतं माझं जरा. या पिठामध्ये अशी ही कर्ली मस्त लोळसवून घ्यायची आहे, ज्याने पीठ त्याला चांगलं लागेल, पीठ आणि रवा. आणि मग तेलामध्ये अशी झाडून सोडायची आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या सगळे पीस जे आहेत ते तेलामध्ये सोडून घेऊया. जेवढी कर्ली होती ती तव्यावरती टाकून झालेली आहे तेलामध्ये. आता वरून थोडंसं तेल सोडायचं आहे. ही आपल्याला स्लो गॅसवरच पंधरा मिनटं तरी जातील फ्राय व्हायला. चांगली क्रिस्पी अशी फ्राय करायची आहे. चांगलं तेल मसाला त्या पूर्ण आतमध्ये शोषला पाहिजे. तर मंडळी, मी एक मधली तुकडी परतून बघितली आहे, तर एका साईडला चांगली भाजलेली आहे, पाहू शकता. असं बाकी सगळ्या मी तुकड्या परतून घेणार आहे. ज्या कमी भाजल्या अशा वाटतील त्या आपल्याला मध्ये टाकायच्या आहेत. ते सगळे परतून घेऊया. त्याला तेल जास्त जरा सोडावं लागतं कर्लीला. तर मंडळी, दुसऱ्या साईडने देखील आपली ही कर्ली फ्राय झालेली आहे, तर ही आपण काढून घ्यायची आहे. आणि दुसरं काय येतं, सौंदाळे फ्राय करायचे. त्याचे थोडे उभे करते म्हणजे सगळ्या चारी बाजूने भाजले जाईल. आता मी सौंदाळे फ्राय करते. हे देखील आपल्याला सेम कर्ली जशी फ्राय केली तसेच फ्राय करायचे आहेत. मस्त पीठ लावून घ्यायचे आणि झाडून घ्यायचं याचे पीठ, म्हणजे तव्यावरती पीठ पीठ होत नाही.
अशा प्रकारे सगळे मी टाकून घेते तव्यावरती. सगळे सौंदाळे तव्यावरती सोडून झालेले आहेत. साईडने तेल सोडायचं आहे. ही कर्ली फ्राय झालेली. सौंदाळे मी परतून घेतले आहेत. आता आमच्या यांना भरपूर भूक लागली आहे, सौंदाळा मागतायत. कर्लीचं जेवण दिलं आहे म्हणून जराशी घाई आहे. चांगली क्रिस्पी हे मी फ्राय करणार आहे. हा एक मधला छोटा फ्राय झालेला आहे. मी आधी आमच्या यांना नेऊन देते. आपले आता सौंदाळे देखील फ्राय मस्त झालेले आहेत. आता आपण जेवायला घेऊया. या जेवायला तुम्ही पण.
तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.